मंडळी, आगामी निवडणुकांमध्ये भाजप धक्कातंत्राचा वापर करत अनपेक्षित उमेदवारांना मैदानात उतरवण्याची शक्यता वर्तवली जाते. एकूणच केंद्रातील अनेक मंत्र्यांना, महाराष्ट्रातील आमदारांना आणि राज्यसभेच्या खासदारांना लोकसभा निवडणुकीत उतरवण्याचा भाजपचा प्लॅन आहे. म्हणून नुकतंच narayan rane लोकसभेच्या निवडणुकीच्या रिंगणात उतरल्यास त्यांच्यासमोर कोणताही उमेदवार टिकू शकणार नाही, अशी आज परिस्थिती आहे, असं मत एकेकाळचे narayan rane यांचे विरोधक समजले जाणारे दीपक केसरकर यांनी व्यक्त केले. आता मार्च दोन हजार चोवीस मध्ये narayan राणेंचा राज्यसभेचा कार्यकाळ संपतोय. त्या धर्तीवर दीपक केसरकर यांच्या वक्तव्यानंतर आता narayan राणेंच्या उमेदवारीबद्दल राजकीय चर्चांना उधाण आले. एकूणच या अगोदर Ratnagiri Sindhudurg लोकसभा मतदारसंघातून भाजपकडून प्रमोद जठार, रवींद्र चव्हाण यांच्या नावाची चर्चा होती, तर शिंदे गटातून किरण सामंत हे देखील इच्छुक असल्याचं समजलं होतं. त्यामुळे अर्थात Ratnagiri Sindhudurg लोकसभा मतदारसंघात महायुतीकडून नेमकं कोणाला तिकीट मिळणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. आता महायुतीकडून जसं तिकीट मिळवण्यात कोण यशस्वी ठरणार हे पाहावं लागेल, तसंच मविआ इथून पुन्हा विनायक राऊतांनाच उमेदवारी देणार की राणेंविरोधात काही वेगळा डावपेच आखणार हे बघणंही इंटरेस्टिंग ठरणार आहे. अर्थात आज आणि उद्या Uddhav Thackeray हे सुद्धा Ratnagiri Sindhudurg दौऱ्यावर आहेत. त्यांनीही आपल्या उमेदवारासोबत इथून शड्डू ठोकलाय. पण आता narayan rane जर भाजपकडून उभे राहिले तर ते या मतदारसंघातून निवडून येतील का? अशा वेळी शिंदे गटाची इथं काय भूमिका असेल? ठाकरे गट रत्नागिरी सिंधुदुर्गमध्ये कसा डाव टाकणार? सगळंच या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी आशुतोष आणि तुम्हाला तर माहिती आहे आपलं विषयच भारी. म्हणजे राजकीय दृष्ट्या खूप संवेदनशील असलेल्या महाराष्ट्राच्या राजकारणात कोकणची आणि विशेष करून Ratnagiri Sindhudurg जिल्ह्यातील राजकारणाची खूप चर्चा होत असते. एकूणच इथले मातब्बर नेते असलेल्या narayan rane यांच्या उमेदवाराचा गेल्या दोन निवडणुकांमध्ये पराभव झालेला आहे. त्यामुळे नाही म्हणलं तरी जखम ओलीच आहे. एकूणच भाजप शिवसेना एकत्र लढत असताना मोदी लाटेचा फायदा घेत शिवसेनेनं या मतदारसंघावर वर्चस्व मिळवलेलं आहे. पण सध्याची राजकीय गणितं बदलली आहेत. पक्षांतर्गत मोठी फुटाफुटी झाल्यानंतर सगळीकडेच मोठ्या प्रमाणावर मतविभाजन झालेलं बघायला मिळाले. मग त्याला हा लोकसभा मतदारसंघ सुद्धा अपवाद नाहीये. आता थोडं पाठीमागं जाऊन बघायचं झाल्यास Ratnagiri Sindhudurg लोकसभा मतदारसंघ दोन हजार नऊच्या पुनर्रचनेनंतर अस्तित्वात आलेला आहे. तत्पूर्वी इथं राजापूर आणि रत्नागिरी लोकसभा मतदारसंघ असे दोन वेगवेगळे मतदारसंघ होते. आता दोन हजार नऊ मध्ये हा मतदारसंघ अस्तित्वात आल्यावर तेव्हा काँग्रेसमध्ये असलेले निलेश राणे हे इथले पहिले खासदार बनले होते. मात्र त्या निवडणुकीतही तेव्हा इथे काहीशी कमकुवत झालेल्या शिवसेनेने सुरेश प्रभूंच्या माध्यमातून कडवी टक्कर दिली होती. त्यामुळे अवघ्या सत्तेचाळीस हजार मतांनी निलेश राणेंचा तेव्हा विजय झाला होता. पुढे दोन हजार चौदा मध्ये आलेल्या मोदी लाटेत देशातल्या अनेक ठिकाणची राजकीय समीकरणं बदलली. त्यात कोकणातील Ratnagiri Sindhudurg मतदारसंघातही मोठी उलथापालथ झाली. एकीकडे तीव्र असलेली मोदी लाट आणि राणे कुटुंबियांविरोधात असलेली मोठी नाराजी यामुळे दोन हजार चौदा मध्ये या मतदारसंघात धक्कादायक निकाल लागला. शिवसेनेच्या विनायक राऊत यांनी विद्यमान खासदार असलेले काँग्रेसचे उमेदवार निलेश राणेंचा तब्बल एक लाख एक्कावन्न हजार मतांनी पराभव केला होता. त्यानंतर इथलं राजकारण सातत्यानं बदलत गेलं.
पुढे दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत सुद्धा दोन हजार चौदाच्या निकालाचीच पुनरावृत्ती झाली. त्यावेळी शिवसेनेच्या विनायक राऊत यांनी आपलं मताधिक्य आणखी वाढवताना निलेश राणेंचा एक लाख अठ्ठ्याहत्तर हजार मतांनी पराभव केला होता. या निवडणुकीत निलेश राणे महाराष्ट्र स्वाभिमान पक्षाकडून लढले होते, तर काँग्रेसच्या नवीनचंद्र बांदिवडेकर यांनी केवळ त्रेसष्ट हजार मतांवर समाधान मानलं होतं. मात्र गेल्या दोन निवडणुकांच्या तुलनेत यावेळची परिस्थिती पूर्णपणे बदललेली आहे. दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसमध्ये इथून पराभूत झालेले निलेश राणे यांचे वडील narayan rane भाजपामध्ये दाखल झालेत. तर एकनाथ शिंदे यांच्या बंडानंतर शिवसेनेत पडलेल्या फुटीमुळे सेनेच्या या मतदारसंघातील ताकदीलाही तडे गेलेत. विद्यमान खासदार विनायक राऊत हे ठाकरे गटामध्ये आहेत, तर शिवसेनेच्या इथल्या चार आमदारांपैकी दोन आमदार हे ठाकरेंसोबत आहेत आणि दोन आमदार एकनाथ शिंदेसोबत गेलेत. सध्याची इथली राजकीय परिस्थिती पाहता विद्यमान खासदार विनायक राऊत यांना ठाकरे गटाकडून उमेदवारी मिळणं निश्चित आहे. तर दुसरीकडे भाजपा शिंदे गट महायुतीमध्ये उमेदवारीसाठी रस्सीखेच सुरू झाले. त्यामध्ये आता narayan rane यांचं नाव चर्चेत आले. दीपक केसरकरांनी नारायण राणेंच्या नावाला इथून समर्थन दिले, पण दुसऱ्याच बाजूला महायुतीमधील शिंदे गटाचे नेते आणि राज्य सरकारमधील मंत्री उदय सामंत यांचे बंधू किरण सामंत यांनीही इथून आपल्या उमेदवारीसाठी मोर्चे बांधणी केली. त्यामुळे आता महायुतीमध्ये इथल्या उमेदवारीवरून चुरस पाहायला मिळणार हे नक्की. आता राणे कुटुंबाचं मतदारसंघावरील वर्चस्व हा त्यांच्यासाठी प्लस पॉईंट असला तरीही निलेश राणेंचे मागील सलग दोन पराभव राणेंना या जागा वाटपाच्या बार्गेनिंगमध्ये बॅकफुटवर ढकलतात हे नक्की. पण तरीसुद्धा धक्कातंत्र म्हणून थेट नारायण राणेंना या मतदारसंघातून उभं करण्याचा भाजपचा प्लॅन असू शकतो असं बोललं जाते. पण आता आजपासून Uddhav Thackeray हे कोकण दौऱ्यावर आहेत. सावंतवाडी, कुडाळ, कणकवली अशा त्यांच्या तीन सभा आज पार पडणार आहेत. तसंच ठाकरे गटाकडून विनायक राऊत यांची उमेदवारी जवळपास फिक्स आहे. त्यामुळे विनायक राऊत विरुद्ध narayan rane अशी थेट लढत Ratnagiri Sindhudurg लोकसभा मतदारसंघात पाहायला मिळू शकते असा अंदाज वर्तवला जातोय. आता या लोकसभा मतदारसंघामधली सध्याची राजकीय परिस्थिती पाहिल्यास इथं असलेल्या सहा विधानसभा मतदारसंघांपैकी दोन ठिकाणी ठाकरे गट, दोन ठिकाणी शिंदे गटाचे आमदार आहेत, तर एक ठिकाणी भाजपचा आणि एक ठिकाणी अजित पवार गटाचा आमदार आहे. आता यापैकी सावंतवाडी मतदारसंघातील शिंदे गटाचे आमदार दीपक केसरकर आणि रत्नागिरी विधानसभा मतदारसंघातील शिंदे गटाचे आमदार उदय सामंत हे राज्य सरकारमध्ये मंत्री आहेत, तर कणकवलीचे आमदार नितेश राणे हे आता भाजपचे प्रमुख नेते बनलेत. त्याशिवाय चिपळूणमधील राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार शेखर निकम हे सध्या अजित पवार यांच्यासोबत आहेत, तर राजापूरमध्ये राजन साळवी आणि कुडाळमध्ये वैभव नाईक हे ठाकरे गटाचे आमदार आहेत. त्यामुळे या मतदारसंघामध्ये सध्या तरी महायुतीच्या आमदारांचं वर्चस्व दिसून येतंय. आता या लोकसभा मतदारसंघाचा विधानसभा निहाय आढावा घेतल्यास सावंतवाडी वेंगुर्ला विधानसभा मतदारसंघामध्ये दीपक केसरकर हे आमदार म्हणून तीन वेळा निवडून आलेत. ते सध्या शिंदे गटामध्ये आहेत. दोन हजार एकोणीसमध्ये इथं दीपक केसरकर विरुद्ध भाजपाने छुपे समर्थन दिलेले अपक्ष उमेदवार राजन तेली यांच्यात लढत झाली होती. त्यात दीपक केसरकर यांनी तेरा हजार मतांनी बाजी मारली होती. या मतदारसंघात फुटीनंतर शिवसेनेचे दोन्ही गट काहीसे दुर्बल झालेत, तर भाजपनं आपला इथला जनाधार बऱ्यापैकी वाढवलाय. त्यामुळे लोकसभा निवडणुकीत इथून महायुतीच्या उमेदवाराला बळ मिळू शकतं हे नक्की.
त्यात आता राणे आणि केसरकर यांचा वाद संपूर्ण महाराष्ट्राला माहिती आहे. पण आता स्वतःच दीपक केसरकरांनी narayan rane यांच्या नावाची पुष्टी दिली म्हटल्यावर ते त्यांच्या पाठीमागं आपली ताकद उभी करतील असं बोललं जाते. अर्थात तरीसुद्धा ऐन निवडणुकीत केसरकर काय भूमिका घेतील हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Ratnagiri Sindhudurg लोकसभा मतदारसंघातील दुसरा विधानसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे कुडाळ मालवण विधानसभा मतदारसंघ. मंडळी, या मतदारसंघात वैभव नाईक हे विद्यमान आमदार आहेत. ते सध्या ठाकरे गटात आहेत. वैभव नाईक यांनी दोन हजार चौदाच्या निवडणुकीत narayan rane यांच्यावर दहा हजार मतांनी सनसनाटी विजय मिळवला होता. तर दोन हजार एकोणीसमध्ये वैभव नाईक यांनी अपक्ष रणजित देसाई यांचा पंधरा हजार मतांनी पराभव केला होता. शिवसेनेतील फुटीचा या मतदारसंघावर फार मोठा प्रभाव पडलेला नाहीये. ठाकरेंशी निष्ठावंत राहिलेला नेता म्हणून विनायक राऊतांमागं वैभव नाईक आपली ताकद उभी करू शकतील. मात्र इथं भाजपा नेते narayan raneंची ताकद ही लक्षणीय असल्यानं या भागात अटीतटीची लढत होऊ शकते. नुकतंच वैभव नाईकांनी narayan rane यांच्या उमेदवारीवर आपली प्रतिक्रिया दिली. विधानसभेत पराभव झालेले narayan rane मागच्या दाराने राज्यसभेवर गेले. लोकसभेच्या रिंगणात narayan rane उतरल्यास आमची भूमिका त्यावेळी त्यांना समजेल. मात्र पराभव झालेल्या व्यक्तीचं लोकसभेत निवडणुकीच्या रिंगणात उभं राहण्याचं धारिष्ट होत नाही आणि जर narayan raneंचं लोकसभेच्या रिंगणात उभं राहण्याचं धारिष्ट झालं तर त्यांना समजेल, असं वक्तव्य वैभव नाईक यांनी narayan raneंच्या लोकसभेच्या उमेदवारीबाबत केले. आता या लोकसभा मतदारसंघातील तिसरा विधानसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे कणकवली. इथं भाजपाचे नेते नितेश राणे हे सध्या आमदार आहेत. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत भाजपा आणि शिवसेनेमध्ये वादाची ठिणगी पडली ती याच मतदारसंघात. त्या निवडणुकीत नितेश राणे यांनी शिवसेनेच्या सतीश सावंत यांचा जवळपास अठ्ठावीस हजार मतांनी पराभव केला होता. या मतदारसंघात भाजपाचं बऱ्यापैकी वर्चस्व असून इथून narayan rane यांना चांगलं पाठबळ मिळणार आहे. narayan rane यांचे पुत्र नितेश राणे हे भाजपाचे आता फायर ब्रँड नेते बनलेत. त्यामुळे इथली ताकद ते आपल्या वडिलांच्या पाठीमागे उभी करणार हे निश्चित. या लोकसभा मतदारसंघातील चौथा विधानसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे राजापूर. जैतापूर, बारसू, नाणार असे प्रकल्पांविरोधात कोकणात जी तीव्र आंदोलनं झाली ते प्रकल्प याच मतदारसंघात प्रस्तावित आहेत. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघातून शिवसेनेचे उमेदवार राजन साळवी यांनी काँग्रेसच्या अविनाश लाड यांचा बारा हजार मतांनी पराभव केला होता. आता दोन्ही पक्ष महाविकास आघाडीमध्ये एकत्र आहेत आणि राजन साळवी हे ठाकरे गटात आहेत. प्रदूषणकारी प्रकल्प विरोधी आंदोलनांचा प्रभाव इथं पडण्याची शक्यता आहे. या आंदोलकांची सरकारविरोधी नस पकडली तर मग या मतदारसंघातून ठाकरे गटाचं पारडं बरंच जड आहे. त्यामुळं पर्यायानं राजापुरात विनायक राऊत narayan raneंना इथं पिछाडीवर टाकू शकतात असं बोललं जातंय. अर्थात इथं राजन साळवींवर झालेल्या एसीबी कारवाईचाही निवडणुकीवर कसा इम्पॅक्ट पडतोय हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. आता Ratnagiri Sindhudurg लोकसभा मतदारसंघातील पाचवा विधानसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे रत्नागिरी.
शिंदे गटाचे नेते आणि राज्य सरकारमधील मंत्री उदय सामंत हे येथील विद्यमान आमदार आहेत. उदय सामंत इथून सातत्यानं निवडून येत आहेत. दोन हजार एकोणीसमध्ये त्यांनी प्रतिस्पर्धी राष्ट्रवादीचे उमेदवार सुदेश मयेकर यांचा तब्बल सत्याऐंशी हजार मतांनी पराभव केला होता. आता शिवसेनेतील फुटीनंतर सामंत यांच्यासमोर आव्हान उभं राहण्याची शक्यता आहे. मात्र तरी सुद्धा या मतदारसंघात महायुतीचं पारडं जड राहू शकतं. पण आता जर किरण सामंत उमेदवार असतील तर रत्नागिरी विधानसभा मतदारसंघातून ते लीड घेऊ शकतात. पण जर किरण सामंत यांना डावलून narayan rane यांना उमेदवारी मिळाली तर मग उदय सामंत नेमकी काय भूमिका घेतील हे पाहणं इंटरेस्टिंग ठरणार आहे. आता या मतदारसंघातला सहावा आणि शेवटचा मतदारसंघ आहे तो म्हणजे चिपळूण. दोन हजार एकोणीसमध्ये लागलेल्या धक्कादायक निकालांमध्ये राष्ट्रवादीच्या शेखर निकम यांनी इथल्या शिवसेनेच्या सदानंद चव्हाण यांचा तब्बल एकोणतीस हजार नऊशे चोवीस मतांनी पराभव केला होता. राष्ट्रवादी काँग्रेसमधील फुटीनंतर शेखर निकम हे अजित पवार गटामध्ये गेलेत. मात्र इथं ठाकरे गटाची ताकद टिकून आहे, त्यामुळे इथं अटीतटीची लढत होणार. पण एकूणच बघायला गेलं तर या लोकसभा मतदारसंघात काँग्रेस आणि राष्ट्रवादीची फारशी ताकद नाहीये. मात्र ठाकरेंना मानणारा मतदार या मतदारसंघात लक्षणीय असल्यानं भाजप शिंदे गटातील दुही भेदण्यास इथून ठाकरे गट यशस्वी होऊ शकतो असं बोललं जातंय. त्यामुळे ही निवडणूक भाजपला किंवा एकंदरीतच महायुतीला वाटते तितकीशी सोपी नसेल हे मात्र खरंय. एकूणच आता दीपक केसरकरांनी ज्याप्रमाणे narayan rane यांचं नाव पुढं केलंय त्याप्रमाणे विनायक राऊत विरुद्ध narayan rane हीच लढत इथून होऊ शकते असं सांगितलं जातंय. पण आता एकूणच ठाकरेंबद्दलची सहानुभूती, वेगवेगळ्या प्रकल्पांना असणारा कोकणी माणसाचा विरोध ग्रॅब करणं, दोन हजार एकोणीसला विरोधात असलेल्या काँग्रेस राष्ट्रवादीची मविआ म्हणून ताकद पाठीशी असणं हा विनायक राऊत यांच्यासाठी प्लस पॉईंट ठरणार आहे. तर शिवसेनेतील फूट हा राऊतांसाठी मायनस पॉईंट आहे. तर दुसरीकडे narayan rane इथून उभे राहिले तर त्यावेळी उदय सामंत खरंच महायुती धर्म पाळत राणेंना मदत करतील का हा सुद्धा मोठा प्रश्न आहे. त्याचवेळी एक एक सीट महत्त्वाची आहे म्हणून दोन वेळा पराभूत झालेल्या राणे कुटुंबियांना पुन्हा एकदा संधी देण्याची भाजप रिस्क घेईल का हा सुद्धा मोठा प्रश्न असणार आहे. अर्थात राणेंना मागच्या निवडणुकीत मोठ्या पक्षाचा आधार नव्हता, पण यावेळी त्यांना भाजपचा मोठा पाठिंबा आहे. पण आता दुसरीकडे उद्धव ठाकरेंनी सुद्धा चांगलंच रान तापवले. विनायक राऊतांना ताकद देण्यासाठी ठाकरे कोकणात पोहोचलेत, त्यामुळे विनायक राऊत विरुद्ध narayan rane अशी थेट लढत इथं होणार हे नक्की. पण तुम्हाला नेमकं काय वाटतंय, Ratnagiri Sindhudurg लोकसभा मतदारसंघातून narayan rane निवडून येतील का, की मग विनायक राऊत नारायण राणेंना इथं मात द्यायला यशस्वी होतील? ठाकरे की राणे, Ratnagiri Sindhudurg लोकसभा मतदारसंघात कुठला ब्रँड चालेल? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सोबतच आपल्या विषयच भारी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.